गावामध्ये आलेलो आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती जी रणधुमाळी चालू आहे त्याबद्दल आपलं काय मत आहे?
नमस्कार, माझं नाव समाधान उत्तम वाकचौरे, राहणार आलेगाव. या ठिकाणी सारिकाताई करपे आणि रेखाताई बांदल हे दोन्ही उमेदवार एकदम आटातटीचे व एकदम कार्यक्षम उमेदवार आहे. तरी या दोन्ही उमेदवारांनी ह्या आलेगाव परिसरात भरपूर अशी कामं छानपणे केलेली आहेत. तर इलेक्शनचा कल असा सांगू शकत नाही आम्ही की काय पण होऊ शकतं. दोन्ही उमेदवार टसलीचे आणि दोन्ही उमेदवार कार्यक्षम पद्धतीने काम ह्या आलेगाव भागामध्ये दोन्ही उमेदवारांनी केलेले आहे.
तर आपलं काय मत आहे?
धन्यवाद. चारही उमेदवार सक्षम आहेत, आलं का लक्षात? आज काहीच सांगू शकत नाही. आता हे जनता काय ठरवेल, जनता जनार्दनीची वर.
उमेदवारांनी आपल्याला काहीतरी सांगितलं असेल ना?
नाही नाही, उमेदवार चारही उमेदवार सक्षम आहेत. चारही उमेदवार म्हणजे ह्याच्यात तुल्यबळ आहेत.
येऊन सांगतातच.
आज कुणीच सांगू शकत नाही काय.
आणि सगळे सगळे कॉन्टॅक्ट मधले.
सगळे आणि सगळे जवळचे आहेत.
जवळचे.
असं सर्वसामान्य जो नागरिक आहे त्याच्यापर्यंत सगळे पोहोचलेले आहेत. असा कुठला उमेदवार कुठल्या जनतेच्या सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचलेला नाही असा एकही उमेदवार नाही. अगदी तळागाळातला माणसापर्यंत सगळे उमेदवार पोहोचलेले आणि सगळे रिलेटिव्ह मधले उमेदवार आहेत. अशातला काय भाग नाही किंवा हा हा.
आज आपण आलेलो आहे आलेगावमध्ये. तर सध्या महाराष्ट्र आत्ता जी इलेक्शनचं रणधुमाळी चालू आहे त्याबद्दल आपलं मत काय?
इलेक्शनची आता रणधुमाळी सगळीकडे चालू आहे. आपल्या महाराष्ट्रात जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागल्यात. एक पहिला मूळ मुद्दा म्हणजे असं आता कामाचा माणूस. आता आमच्या इथे चार उमेदवार आहेत. एक उमेदवार अपक्ष आहे, एक उमेदवार बिशबानाचा आता तिकीट भेटले राहुलदादा करपे यांच्या पत्नी सारिकाताई राहुलदादा करपे. हा विषय जनतेचा आहे, तर जनतेच्या मनात नेमकं मतदान कुणाला करायचं, मतदान स्वरूपात ज्याला निवडून आणायचं ते. आता सध्या एक घोळविलय झालेला आहे, धनशक्ती आणि जनशक्ती. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे धनशक्ती आणि याच्यात ज्याचा विजय होईल ते विजय. आता जनतेने फक्त विकास काम करणारा माणूस ओळखला पाहिजे.
तुमच्या मनातला कोण आहे?
माझ्या मनात आता सगळेच उमेदवार चांगले आहेत असं मनातलं मी नाही सांगू शकत. सोशल मीडियावरती ज्या गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला सांगते बा, सगळे उमेदवार चांगले आहेत. आता मतदान हा माझा अधिकार आहे.
चारही उमेदवारापैकी तुल्यबळ लढत कोणाच्यात होईल?
चारही उमेदवारामध्ये तुल्यबळ उमेदवार आहेत सगळेच, सगळ्यांची लढत चांगलीच होणार आहे. फक्त आता जनतेचा कल कोणाकडे आहे, आम्ही एकटाही सांगू शकत नाही. मी एक छोटासा व्यावसायिक माणूस आहे आलेगाव भागातला, मी नाही ना सांगू शकत जनतेचा कल कोणा. लढत तर तशी दोनच उमेदवार होणार, एकच उमेदवार निवडून येणार आहे वरती जिल्हा परिषद गटात एक येणार आहे, पंचायत समिती गटात एक येणार आहे.
माझं नाव समीर शेख, मी आलेगाव भागाचा रहिवासी. मी एक छोटासा हॉटेल व्यावसायिक आहे.
धन्यवाद. आज आपण आलेलो आहे आलेगाव गावामध्ये. सर, आपलं नाव काय?
अशोक लक्ष्मण ढोले.
सर, आता जिल्हा परिषद पंचायत समितीची जी निवडणूक चालू आहे, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
त्यांचं पण नाव घ्या. नाही, निवडणूक चालली तर आता जनतेने तर निवडणूक घ्यायची आणि ह्या सरकारचा नियम आहे आपला की निवडणूक व्हायला पाहिजे. पण चालली तर सगळेच पक्ष आपापल्या पद्धतीने करतात. कुणी म्हणजे ते कामाबद्दल कोणाला नाव ठेवण्यात काय मजा नाहीये, सगळे काम करतात.
आता निवडणुकीमध्ये जे उमेदवार आहेत, त्यांची काय काय नाव आहे?
अच्छा, हा. काय जेव्हा आठवत ते राहुलदादा करपे, बादल आहे, म्हणजे यांच्या मिसेसेस आहेत सगळ्या. हे काय स्वतः उभे नाही, लेडीजला सीट असल्यामुळं सगळे लेडीजच असतात. तर तुमच्या राहुलदादा करपेची बायको उभी आहे.
ह्याच्यात लढत कोणाची होईल?
याच्यात लढत मंगलदास बांदल वर्सेस करपे होईल. कशामुळे म्हणजे दोघं तुल्यबळ आहेत, दोघांनी कामं केलेली आहेत, त्याच्यामुळे लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन त्यांच्याकडे चांगला आहे. आणि ह्याच्यातून कसं आहे, शेवटी नसीब आपना आपना आहे का नाही?
दोन्ही कामाची माणसं आहेत का?
हा, दोन्ही कामाचे आहेत. काय प्रॉब्लेम नाही काय.